जय शिवराय शेतकरी म्हणून शेतकरी गेल्या आठ दिवसापूर्वी आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात जे अपडेट दिलं होतं त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून वाराणसी येथे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जे की विसाव्या हप्त्याचं वितरण राज्यातील तसेच देशातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये करण्यात येणार आहे अशी माहिती आपण तिथे दिली होती. आणि आज फायनली तो दिवस निघालेला आहे, म्हणजेच की आज फायनली दोन ऑगस्ट ही तारीख आहे. आता बऱ्याच काही शेतकरी बांधवांच्या मागील दोन दिवसापासून ह्याच कमेंट्स होत्या की दोन तारखेला नाही आलं तर मग बघा असं काही तसं काही सर्वच. आणि काही तर लोकांनी तर अशा देखील कमेंट्स तिथे केलेल्या होत्या की तुम्ही ही माहिती दुसऱ्या यूट्यूबर्स लोकांची कॉपी करून ह्या व्हिडिओमध्ये सांगू लागले, म्हणजेच की दुसऱ्यांनी व्हिडिओ बनवले म्हणून ती माहिती सांगू लागले. परंतु याचं पूर्णतः उलट आहे, कारण की आपण जी माहिती सांगितली हीच आपलीच माहिती कॉपी करून दुसऱ्या यूट्यूबर्स लोकांनी ती घेतलेली आहे. कारण की जर कधी चुकीची माहिती आणि अशी माहिती दुसऱ्याची कॉपी पेस्ट इथे केली असती तर हालाकी इथपर्यंत आपण आलोच नसतो. जसं की आज आपले सत्तर हजारपेक्षा पण जास्तीचे सबस्क्रायबर्स हे आपल्या चॅनलवरती आहे शेतकऱ्यांनो. तर अशा काही निगेटिव्हिटी पसरवण्याचे काम मला तरी वाटतं काही लोकांनी नक्की नाही केलं तर चांगलेच आहे. परंतु आपल्या टॉपिककडे रिटर्न येऊया आणि तुम्हाला जी माहिती सांगणार आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये थंबनेल बघितलं की आज पी एम किसानच्या सात सात नमोचा देखील भेटणार का, अशा कॉमेंट्स ह्या मागील जवळपास बऱ्याच दिवसापासून जे की ज्यावेळेसपासून नमो सॉरी पी एम किसानची विसाव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली त्याच्या याच्यापासून करण्यात येऊ लागले. तर त्याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सर्वथा तर तुम्हाला एक माहिती सांगू शकतो, जसं की आपण वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले शेतकरी म्हणून आज त्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता भेटणार नाही. आता ते कोणते शेतकरी अगदी दोन मिनिटात तुम्हाला सांगतो, तुमचं मान नाव किंवा तुम्ही पण त्याच्यामध्ये असू शकतात, क-, कारण की आहे सर्व काही तुम्हाला सांगू शकतो. तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की आता केंद्र शासनाच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक ही योजना कंपल्सरी करण्यात आली. ज्यांचं ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन आहे त्यांना आज हे पी एम किसानचे किंवा सरकारी योजनांचा लाभ तरी भेटणार आहे. ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन अर्थातच जे की तुमच्याकडे तुमचं farmer unique I D card असणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे farmer unique I D card नाही त्यांना तिथं आज हप्ता भेटणार नाही वितरण झाल्यास. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी अप्लाय केलं होतं परंतु अद्यापही त्यांच्याकडे ते उपलब्ध झाले नाही. जसं की काही ठिकाणी, जसं की मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं, बऱ्याच काही ठिकाणी तालुक्यामध्ये काही गावामध्ये पोस्ट सेवा ही थोडी स्लो असते त्या कारणामुळे. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की त्या शेतकऱ्यांना नक्कीच तिथे पी एम किसानचा हप्ता भेटणार, कारण त्यांचं रजिस्ट्रेशन झालं, अप्लाय झालं, सर्व काही झालं, परंतु कार्ड त्यांच्याकडे ते त्यांचं उपलब्ध झालेलं नाही त्यामुळे तर नक्कीच. परंतु ज्यांनी अप्लायच केलं नाही त्यांचं रजिस्ट्रेशन ॲग्रीस्टॅकवरती नाही, शेतकरी म्हणून गव्हर्नमेंटच्या जे काही केंद्र शासनाच्या ऑफिशियल त्या संकेतस्थळावरती नाही, तर त्यांना हप्ता भेटण्याचे म्हणजे तर नाच्या बरोबर चान्सेस आहे. तर ही माहिती सांगणे गरजेचे होते, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांना जर काही हप्ते भेटले नाही तर ते कमेंट्स करत असतात, त्यांना हे सांग-, सांगू शकतो. आणि जर कधी त्यांना ते हप्ते नाही आले तर ते देखील सोल्युशन आपण पुढल्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे, काय प्रॉब्लेम काय नाही ते सर्व काही कसं. त्याचबरोबर शेतकरी विचार केला असता नमो शेतकरीचा, तर नमो शेतकरीचा हप्ता कधी भेटणार काय भेटणार आता या संदर्भात अगदी दोन मिनिटात तुम्हाला माहिती थोडक्यात देऊ इच्छितो. तर शेतकरी जसं की ज्यावेळेस पी एम किसानचा हप्ता वितरण होतो त्याच्याच संपूर्ण काही याद्या म्हणजेच की नमो शेतकरीशी जोडलेले आहे, कारण की दोन्ही योजना हे एका पाठोपाठ एकच आहे आणि दोन्ही योजना एकाच धर्तीवरती राबवण्यात येत असलेल्या दोन्ही योजना आहे. तर ज्यावेळेस पी एम किसानचा तो हप्ता रिलीज करण्यात येईल त्याच्याच याद्या जे की केंद्र शासनाच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या नंतर तर त्याच्याच ज्या याद्या आहे त्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासाच्या जे की राज्य शासनापर्यंत जे की केंद्राच्या माध्यमातून पोहोचवण्यात येते आणि त्याच्यावरती राज्य शासनाने योग्य ते एक निर्णय घेऊन त्याच्यावरती जी आर क्रिएट करून आणि त्याच्यावरती सर्व काही निर्णय जाहीर करून पुढील जे की दोन दिवसात किंवा त्याच दिवशी हप्ता रिलीज करण्याची किंवा त्याची तारीख फिक्स करते आणि त्याच्यानंतर सर्व काही हप्त्याचं वितरण होते. तर अर्थातच विचार केला असता शेतकरी म्हणून तर तुम्हाला सांगू शकतो की ज्यावेळेस पी एम किसानचा विसावा हप्ता रिलीज करण्याने वितरण करण्यात येते त्याच्या दोन दिवसाबाद किंवा तीन दिवसाच्या नंतर हा पी एम की सॉरी नमो शेतकरीचा देखील हप्ता तिथे वितरण होऊ शकतो. परंतु आता ते हालाकी राज्य शासनाच्या सर्व निर्भरतेवर आधारित आहे, कारण की जर कधी निधीची कमतरता असली तर काही दिवस हप्ता पुढे देखील जाऊ शकतो, अशी देखील माहिती सुचवण्यात कळवण्यात येऊ लागले राज्य शासनाच्या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून. जसं की आता लेटेस्टमध्येच माणिकरावजी कोकाटे कृषीमंत्री यांचा राजीनामा घेऊन त्यांच्या जागेवरती दुसरे कृषीमंत्री आता तिथे ठेवण्यात आलेले अशी माहिती देखील आता माय देण्यात येऊ लागले शेतकरी. तर हेच एक महत्त्वाचं असं अपडेट पी एम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातलं होतं. म्हणलं थोडक्यात व्हिडिओ क्रिएट करा, कारण की आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी हप्ता रिलीज करण्याचे नव्वद टक्के चान्सेस देण्यात येऊ लागले. वाराणसी येथे नरेंद्र मोदी यांची एक विराट जनसभा विशाल जनसभा हे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मला एका नवीन फोनमध्ये तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.